नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की ऐकताच डोकं गरम होईल आणि कदाचित डोळ्यातून पाणी सुद्धा येईल. कारण 2017 साली सरकारनं मोठमोठ्या जाहिराती करून सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो, पण आज 8 वर्ष झाली आणि अजूनही हजारो शेतकरी जुनं कर्ज फेडताना अक्षरशः हैराण झाले आहेत. काही शेतकऱ्यांना तर नवीन कर्जही मिळत नाही. बँकेत परत परत फेऱ्या मारून हातपाय जड झाले आहेत. आणि आज सरकार काय म्हणत आहे, ही एक अट पूर्ण केली तरच कर्जमाफी करतो. अरे पण सरकारला कोण विचारणार? 8 वर्ष शेतकरी वाट बघतोय, याचं काय झालं? आज आपण हे आपल्या व्हिडिओमधून सर्व काही सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सरकारचे म्हणणे काय आहे आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, 2017 साली सरकारनं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. गावोगावामध्ये चर्चा होती, यावर्षी कर्जमाफी होणार, कर्जाचं ओझं कमी होणार. अनेक मंडळींनी तर बँकेत फॉर्म भरले, कागद दिले, जबाब दिला, काहीच कर्जमाफ झाली नाही आणि अनेक शेतकऱ्यांचं नाव यादीत आलंच नाही. बँक म्हणते डेटा नाही, सरकार म्हणतं तपासणी चालू आहे आणि महाडीबीटी म्हणते आमच्याकडे माहितीच आली नाही. आता यामध्ये शेतकऱ्यांची काय चुकी होती? कागद तर सगळ्यांनीच भरून दिले होते, पण तरी या हजारो शेतकऱ्यांचं कर्ज जशाच तसं राहिलं. दिवस गेले, वर्ष गेले, व्याज वाढत गेलं आणि कर्जाचं ओझं तर वाढतच गेलं. आणि तसेच जे शेतकरी वैतागले होते, निराश झाले आणि सरकारला आपण काय करणार असे मानून थेट न्यायालयाकडे धाव घेतली. नागपूरच्या उच्च न्यायालयात 50 शेतकऱ्यांनी अर्ज केला, आम्ही पात्र आहोत, मग कर्जमाफी का नाही होत? न्यायालयाने हा मुद्दा गंभीरपणे घेतला आणि 2 मे 2024ला प्रशासनाला स्पष्टपणे सांगितलं न्यायालयाने की यांची कागदपत्रे तपासावा आणि ते पात्र आहेत का बघून त्यांची कर्जमाफी करा. मित्रांनो, न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची बैठक घेऊन कागदपत्र तपासली. काहींची चूक नाही, काहींचा डेटा नीट आहे आणि तपासणा पूर्ण झाल्यावरती जिल्ह्यामधील 8 शेतकरी पूर्णपणे पात्र ठरले. त्यामधील यवतमाळ, अकोला, अहमदनगर अशा जिल्ह्यांमधले शेतकरी पात्र ठरले. पण आता इथे सरकारने एक नवीन अट ठेवली आहे. सरकार म्हणत आहे, कर्जमाफी हवी असेल तर आधी एक हमीपत्र लिहून द्या. या हमीपत्रात एक मोठं वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की मित्रांनो, सरकार म्हणत आहे, मी आयकरदाता नाही, माझं आयकर रिटर्न जर निघालं किंवा मी आयकरदाता आढळलो तर मला मिळालेली कर्जमाफीची रक्कम परत करावी लागेल. पण आता हे ऐकून शेतकरी गोंधळले आहेत, कारण गावाकडं कित्येक लोकांचं पॅन कार्ड असतं, दुकान नावावर असतं, पण ते करदाता नसतात. काहींनी कधीही कर भरलेला नसतो. मग आता प्रश्न असा की पॅन असेल तर अडचण की फक्त आयकरदाताचीच अडचण? तपासणीत आयकर दाखला निघाला तर कर्जमाफी रद्द होणार? अशा अनेक शंका सगळ्यांच्या मनात आहे. आता इथलं सगळ्यात मोठं आणि जिव्हारी लागणारं सत्य म्हणजे हे काही शेतकरी नाहीत की जवळपास 60,000 शेतकरी 2017 मध्ये या योजनेला पात्र होते. पण आता महाडीबीटी डेटा पोहोचला नाही, काहींचे कागद नीट अपलोड झाले नाहीत, काहींच्या नावात स्पेलिंग चूक आहे आणि या छोट्यातल्या छोट्या चुका शेतकऱ्याच्या आयुष्यावर डोंगरासारख्या कोसळल्या आहेत. या शेतकऱ्यांना आजही नवीन कर्ज मिळत नाही. जुनं थकबाकीत व्याज रोज वाढत आहे. बँकेची निवडणूक लढवता येत नाही. शेअर्स बँकेकडे अडकले आहेत. आता शेतकरी विचारतो, माझी काय चूक? मी फॉर्म भरलाच होता, कागद दिले होते, मग माझी कर्जमाफी 8 वर्षे का थांबली आहे? शेतकऱ्यांनो, खरं सांगायचं तर 2017 मध्ये कर्जमाफीची घोषणा ऐकून अनेकांनी नवीन पीक केलं, काहींनी जनावरे घेतली, काहींनी घरामध्ये खर्च केला, पण अर्ज माफ झाला नाही. उलट व्याजाचा भार वाढला. अनेक परिवाराचं जीवन उद्ध्वस्त झालं. गावोगावात कित्येक घरांमध्ये फक्त कर्जाचा ताण आणि बँकेची धाकधूक. आणि हे सगळे एका सरकारी सिस्टीममुळे, चुकीच्यामुळेच. हो, पण सरकार काय म्हणतंय? कर्जमाफी चुकीच्या लोकांना देता येत नाही. काही लोक मोठे व्यापारी, जमीनदार किंवा करदाता असेल तर त्याला कर्जमाफी देता येणार नाही. हो, बरोबर आहे. पण मग प्रश्न असा आहे की चूक जर सिस्टीमची असेल तर, डेटा अपलोडची असेल तर किंवा अर्जाची असेल तर शिक्षा कोणाला? शेतकऱ्यालाच ना? आता शेवटचा मुद्दा म्हणजे भविष्यात काय होऊ शकतं? उच्च न्यायालयात गेलेल्या शेतकऱ्यांची हालचाल सुरूच आहे. याचा डेटा तपासला जाऊ शकतो, हमीपत्र घेतलं जाऊ शकतं. तर समजा शेतकरी मित्रांनो, जर सरकारने 60,000 शेतकऱ्यांचा डेटा तपासला आणि प्रक्रिया जलद केली तर पुढच्या काही महिन्यातच मोठ्या कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. पण तुम्ही सगळ्यांनी तयार राहा. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते, अर्जाची पावती, 2017चा हे सगळं सर्व कागदपत्र व्यवस्थित ठेवा, कारण सरकार कधीही तपासणी करू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपण शेती करतो, अडचणींना तोंड देतो, माल पिकवतो, जगाला अन्न देतो. आपल्याला कर्ज आहे म्हणून आपण दोषी नाही. आपण फक्त हक्क मागतोय आपला. न्यायालयात गेलेल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं की आवाज उठवला, हक्कासाठी उभं राहिलं तर न्याय मिळतोच. म्हणून आपली कागदपत्र हाताशी ठेवा आणि आज आपण ही सरकारकडे आपली मागणी सतत पोहोचवत राहत आहे. कर्जमाफी ही दान नाही, तर हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच शेतकऱ्यांच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती नेहमी येत राहा. त्यामुळे आपल्या चॅनलवर मला दररोज नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील.